नमस्कार मित्रांनो, चालू वर्षामध्ये एका घरकुलसाठी किती पैसे मिळतात याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. भरपूर अशा लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जात होता आणि काही लाभार्थी कमेंटसुद्धा केलेली आहेत, सर चालू वर्षामध्ये एका घरकुलसाठी किती पैसे मिळतात याबद्दलचा एक व्हिडिओ बनवा. यामध्ये पूर्ण डिटेल्स माहिती तुम्हाला मी देणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये ज्या लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत अशा लाभार्थ्यांना एका घरकुलसाठी किती पैसे मिळणार आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे, त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या ऑफिशियल पोर्टलवरती आपण आलेलो आहोत. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती टाकेन या व्हिडिओच्या खाली, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईन, त्यावरती क्लिक करून डायरेक्ट तुम्ही या पेजवरती येऊन जाल. आता रिपोर्ट या बटनावरती क्लिक करणार आहे. व्यवस्थित स्क्रीनवरती जे चाललेलं आहे ते पाहू शकता. सर्वात शेवटी आपल्याला यायचं आहे. यामध्ये बघा, बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन नावाचा एक जो ऑप्शन आहे सीमध्ये सोशल ऑडिट रिपोर्टचा, यामध्ये इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला सिलेक्शन फिल्टरमध्ये काही माहिती भरायची आहे. सर्वप्रथम आपलं राज्य निवडायचं आहे, त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे, त्यानंतर ग्रामपंचायत निवडायचं आहे, त्यानंतर वर्ष निवडायचं आहे आणि त्यानंतर आपली जी काही स्कीम आहे ज्या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला आहे ते आपल्याला सर्व व्यवस्थित सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता मी सर्व माहिती या ठिकाणी भरून घेतोय. आता सर्व माहिती या ठिकाणी मी भरून घेतलेली आहे आणि खाली जो दिलेला कॅप्चा आहे त्याचं उत्तर तुम्हाला टाईप कॅप्चाच्या ठिकाणी टाकून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. याचं उत्तर टाकलेलं आहे, सबमिट या बटनावरती क्लिक केलेलं आहे. आता तुमच्यासमोर इतर काही ऑप्शन ओपन झालेले दिसतील. आता इथं डाउनलोड PDF नावाचा एक ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. एकतर आपल्या गावाची यादीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल आणि चालू वर्षामध्ये एका घरकुलसाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे हे सुद्धा तुम्हाला समजून येणार आहे. ही यादी ओपन झालेली आहे, फायनल यादी आहे. जे जे लाभार्थी यादीमध्ये आता मंजूर झालेले आहेत ती मंजूर यादी आहे. आणि यानंतर आपण एक असा व्हिडिओ घेणार आहात, कोणकोणते लाभार्थी आपल्या गावातील मंजूर यादीमध्ये जाणार आहेत याचा तुम्हाला पूर्ण डिटेलसुद्धा त्या व्हिडिओमध्ये समजून येणार आहे. तुमचं नाव मंजूर यादीमध्ये जाणार का हे सुद्धा तुम्हाला समजून येणार आहे. मित्रांनो बघा, 28 जानेवारी 2025 रोजी एका घरकुलसाठी किती रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. चालू वर्षामध्ये मी सांगत आहे 2025साठी 1,20,000 रुपयांचा बजेट या ठिकाणी आहे. यांचा जो सर्वे झालेला होता 15/11/2018मध्ये. आता जे लाभार्थी चालू वर्षामध्ये मंजूर होतील अशा लाभार्थ्यांना 1,20,000 रुपयांचा बजेट दिला जात आहे. एका घरकुलसाठी ही निधी एवढे पैसे आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. धन्यवाद, पुन्हा भेटूया.